नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मुंबई इंडियन्सने उत्कृष्ट पुनरागमन करत युपी वॉरियर्सचा सहा विकेट्सने पराभव केलाय. मुंबई इंडियन्सच्या विजयासह संघ वुमन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसच्या गुणतालिकेत दुसऱ्या स्थानी पोहोचलाय. मुंबईचा संघ प्लेऑफ पासून अवघी काही पावलं दूर आहे. युपीनं दिलेल्या एकशे एकावन्न धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना मुंबईने अठरा पूर्णांक तीन षटकात चार विकेट्स गमावत एकशे त्रेपन्न धावा करत शानदार विजय मिळवलाय. भारतीय फुटबॉलसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. चाळीस वर्षीय स्टार फुटबॉलपटू सुनील छेत्रीने निवृत्तीतून परतण्याचा निर्णय घेतलाय. तब्बल आठ महिन्यानंतर तो भारताच्या फुटबॉल संघात पुनरागमन करतोय. मार्च दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या आगामी फिफा आंतरराष्ट्रीय विंडोमध्ये भारतीय संघाला मदत करण्यासाठी सुनील छेत्रीने हा निर्णय घेतलाय. पंचवीस मार्च रोजी बांगलादेश विरुद्ध ए एफ सी आशियाई चषक दोन हजार सत्तावीस पात्रता फेरीच्या तिसऱ्या फेरीत तो खेळणार आहे. I C सीने चॅम्पियन ट्रॉफी दोन हजार पंचवीस फायनल आधी ट्राय सिरीजचं वेळापत्रक जाहीर केलंय. या एकदिवसीय मालिकेत एकूण तीन संघ एकमेकांविरुद्ध खेळणार आहेत. या त्रिकोणी मालिकेचं आयोजन हे सत्तावीस एप्रिल ते अकरा मे दरम्यान करण्यात आलंय आणि या मालिकेच्या यजमानपदाचा मान श्रीलंकेकडे आहे. स्पर्धेतील सातही सामने हे कोलंबोतील आर प्रेमदासा स्टेडियममध्ये खेळवण्यात येणार आहे. I C C champion ट्रॉफीच्या पहिल्या उपांत्य सामन्यात टीम इंडियाने ऑस्ट्रेलियावर चार विकेट्सने विजय मिळवल्यानंतर पत्रकारांशी बोलताना शमीने I C सीला चेंडूवरील लाळेवरील बंदी उठवण्याची विनंती केली होती. तसेच न्यूझीलंडला माजी गोलंदाज टीम साउदी आणि दक्षिण आफ्रिकेचा माजी अष्टपैलू खेळाडू वर्नर फिलँडर यांनी शमीच्या चेंडूवर लाळ वापरण्यावरील बंदी उठवण्याच्या मागणीला पाठिंबा दिलाय. सनरायझर्स हैदराबादने I P L दोन हजार पंचवीस साठी दक्षिण आफ्रिकेचा गोलंदाज अष्टपैलू वेन मुल्डरला करारबद्ध केलंय. इंग्लंडचा अष्टपैलू खेळाडू ब्रायडन कार्स दुखापतीमुळे लीगमधून बाहेर पडलाय आणि कार्सच्या जागी हैदराबादनं मुल्डरला पंच्याहत्तर लाख रुपयांना संघात समाविष्ट केलंय. न्यूझीलंडचे स्टार अष्टपैलू खेळाडू अमेलिया केरनं जागतिक विक्रमांची बरोबरी केली आहे. अमेलिया केरने सध्या सुरू असलेल्या डब्ल्यू पी एल दोन हजार पंचवीस मध्ये पाच विकेट घेत इतिहास रचलाय. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये केरचा हा तिसरा पाच विकेटचा विक्रम होता, ज्यामुळे टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये तीन वेळा पाच विकेट्स घेणारी जागतिक एकमेव तिसरी खेळाडू ठरली आहे. मुंबईतील तमाम शरीरसौष्ठवपटूंच्या हृदयात सर्वोच्च स्थानी असलेल्या मुंबई श्री दोन हजार पंचवीस जिल्हा अजिंक्यपद शरीरसौष्ठव स्पर्धेचा धमाका आजपासून अंधेरी पश्चिम येथील सेलिब्रेशन स्पोर्ट्स क्लब समोरील लोखंडवाला गार्डन येथे होणार आहे. या स्पर्धेला जी आर I फिटनेसचे पाठबळ लाभलंय. या पिळदार थरारला यंदाही आंतरराष्ट्रीय स्पर्धेसारखाच दर्जा आणि विजेत्यांना मान सन्मान दिला जाणार असल्याचं बृहमुंबई आणि उपनगर शरीरसौष्ठव संघटनेचे आजीवन अध्यक्ष अमोल कीर्तीकर आणि अध्यक्ष अजय खानविलकर यांनी सांगितलंय. तब्बल आठ वर्षांच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा सुरू झालेल्या आशियाई अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेच्या पहिल्या सत्रात भारतीय महिलांनी बांगलादेशचा चौसष्ट तेवीस असा धुव्वा उडवला होता. तर दुसऱ्या सत्रात थायलंडचा शहात्तर एकवीस असा पराभव केलाय आणि या दोन्ही महाविजयानंतर भारतने उपांत्य फेरीत धडक मारली आहे. तसेच यजमान इराण आणि नेपाळनेही आपले उपांत्य फेरीतले स्थान निश्चित केलंय. या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा NewsUncut.